आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांची जयंती आहे आणि या निमित्ताने आज आपण खास मुलाखत घेणार आहोत लहुजी शक्ती सेनेचे युवा जिल्हा अध्यक्ष आशिष साळवे यांची. आणि आपण जळगाव जामोद या मतदारसंघामध्ये मातंग समाजाची जी परिस्थिती आहे त्याच्याविषयी बोलणार आहोत. जे सध्याचे आमदार राहून गेलेले आहेत डॉक्टर संजय कुटे यांनी मतदारसंघामध्ये मातंग समाजासाठी काय काय काम केलेली आहेत, काम झालेली आहेत का, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत. नमस्कार, Santnagari Superfast या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. अं, आमदार कुटे यांनी लहुजी सेना आणि मातंग समाजासाठी काय काम केलेले आहेत, काय काम झालेले आहेत का, असं वाटतं का तुम्हाला?
अ, सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की लहुजी शक्ती सेना हे आमचे माननीय श्री मातंग हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे यांच्या आदेशानुसार आम्ही घटक पक्ष म्हणून यावेळेस साहेबांसोबत काम करत आहे आणि नेहमी त्यांच्यासोबत काम करताना बरेचसे मुद्दे अ, वस्तीतले म्हणा, आमच्या शहरातले म्हणा, <clears throat> मी भाऊकडे घेऊन गेलो असता तर भाऊंनी ते ॲक्सेप्टसुद्धा केले आणि त्यांचा रिझल्टसुद्धा दिलेला आहे. जसं की उदाहरणार्थ व आमच्या वस्तीतील अ, रोडांचे कामं, अ, सभामंडपसुद्धा दिलेला आहे आणि आता आताच गार्ड गार्डनचं काम आणि सौंदर्यकरण हे सध्या च- चालू आहे.
म्हाडा परिसरातील समस्यांबद्दल काय सांगाल?
समस्यांबद्दल तर एवढंच म्हणणार आहे की आतापर्यंत अ, तिथं जे समस्या निर्माण झाले त्याचं निवारण संजूभाऊकडे जेव्हा जेव्हा आम्ही ते समस्या घेऊन गेलो त्यांचं नि निवारण केलेलं आहे. चोवीस तास अ, आम्हाला पिण्याचं पाणी, वारीचं पाणी उपलब्ध करून दिलं आणि सुरुवातीला थोडेसे रस्त्यांचा प्रॉब्लेम व्हायचा तर संजू भाऊच्या माध्यमातून त्या रस्त्याचा प्रश्नही सुद्धा मिटला आमचा. आता आता रस्त्याचे कामंसुद्धा चालू झाले आणि तिथं अ, <clears throat> जे ओपन स्पेस होता त्या ठिकाणी खूप मोठं सभामंडप बी त्यांनी दिलेलं आहे.
स्पर्धा परीक्षेची तयारी करतात तर मग त्यांच्यासाठी काही काम केले गेले का?
आता मी एक अ, सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे बरेचसे U P S C, M P S C स्पर्धा परीक्षेचे तयारी करत असलेले मुलं माझ्याकडे आले होते की दादा, आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे आम्ही अभ्यासिकेचे पैसेसुद्धा भरू शकत नाही, त्याच्यामुळे आमचा अभ्यास पूर्णपणे होऊन गे होऊन नाही राहिला. तर हा मुद्दा घेऊन मी संजूभाऊकडे गेलेलो होतो, तर त्यांनी मला त्यांच्या माध्यमातून एक चांगली अभ्यासिका त्या ठिकाणी स्थापन करून दिली म्हाडा कॉलनीमध्ये. आणि बरेचसे मुलं मुली तिथं ज्यांची आर्थिक आर्थिक परिस्थिती कमजोर आहे असे मुलं मुली त्या अभ्यासिकेत सध्या अभ्यास करून राहिले आणि नक्कीच <clears throat> त्या अभ्यास अभ्यासिकेच्या माध्यमातून स्वतःचं भविष्य उज्ज्वल करतील.
एकंदरीत म्हाडा कॉलनीचा विकास झाला आहे असं वाटतंय का तुम्हाला?
विकास झाला म्हणजे आतापर्यंत तर जे काही मुद्दे आमदार साहेबांपर्यंत मी पोहोचवलेले आहेत तो त्यां ते तर पूर्ण झालेलेच आहेत माझे. आणि भविष्यात समजा काही राहिलं तर माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याला त्यांनी एकदम जवळ घेऊन विश्वासात घेऊन जो विश्वास दाखवलेला आहे, तर मला तरी असं वाटतं की समोरही माझे कामं होतील आणि माझ्या माध्यमातून राहिलेले समाजाचे काही प्रश्न आहेत ते सॉल्व्ह होतील शंभर टक्के.
जळगाव जामोद मतदारसंघामध्ये मातंग समाजाची भूमिका कशा प्रकारे राहणार आहे?
आता संजू भाऊचा मी एक कार्यकर्ता असल्यामुळे मतदारसंघामध्ये जोही मातंग समाज आहे त्यांना परस्पर मी माझ्या भेटी चालू आहेत आणि प्रत्येक ठिकाणावरून जिथे जिथे मी भेटलेलो आहे, समाजाबद्दल पोहोचलेलो आहे, ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे, आतापर्यंत त्याच्या त्यांच्याकडून मला एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि तसं पण आधीपासूनच मातंग समाज जो आहे हा संजूभाऊ कुटे यांच्या फेवरमध्ये जास्त आहे, कारण की त्यांच्यापर्यंत परस्पर त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांच्या समस्या ऐकून घेणं व त्यांच्या समस्याचं समाधान करणं हे संजूभाऊची एक खासियत राहिलेली आहे की त्यांच्याकडे कुठलाही जातीभेद नसून हे प्रत्येक प्रत्येक लहान मोठ्या समाजापर्यंत स्वतःहून पोहोचणे, त्यांचं ऐकून घेणे व त्यांच्या समाजाचं समस्याचं समाधान करणे हे त्यांचा एक प्लस पॉईंट राहिलेला आहे.